People's news of the people, by the people, for the people. Bhajap नेत्यांना वर्दी उतरवण्याची धमकी दिल्यानंतर ए एस आयने संतापाच्या भरात स्वतःच वर्दी काढली. मध्य प्रदेशातील सिंगरौली जिल्ह्यातील कोतवाली ठाण्यात एक अजब घटना घडली आहे. एका भाजप नेत्यानं सहाय्यक उपनिरीक्षक एएसआय व विनोद मिश्रा यांना वर्दी उतरवण्याची धमकी दिल्यानंतर एएसआयने संतापाच्या भरात स्वतःच वर्दी काढली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता सोशल मीडियावर व्हायरल झाला असून police विभागात खळबळ उडाली आहे. नालीच्या वादातून वर्दीची धमकी. ही घटना सिंगरौलीतील नाली वादाच्या संदर्भात आहे. ही वाद थेट कोतवाली police ठाण्यात पोहोचला आणि त्यावर ठाण्यातील निरीक्षकांच्या टीआय चेंबरमध्ये चर्चा सुरू होती. याच बैठकीत भाजप नगरसेवकाचे पती अर्जुन गुप्ता यांनी एएसआय विनोद मिश्रा यांना धमकी दिली की आम्ही तुझी वर्दी उतरवू. या धमकीमुळे एएसआयने स्वतःवरचा ताबा गमावला आणि सर्वांच्या समोर आपली वर्दी काढली. सात महिन्यानंतर फुटेज व्हायरल. ही घटना तब्बल आठ महिन्यांपूर्वीची असली तरी आता या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. फुटेज व्हायरल झाल्यानंतर police विभागात खळबळ उडाली आहे. सात महिन्यापूर्वी या घटनेमुळे एएसआय विनोद मिश्रा यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. मात्र आता फुटेज लीक झाल्याने या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. फुटेज लीकची चौकशी सुरू. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या फुटेजच्या लिंक प्रकरणाची गंभीर दखल घेत सिंगरौलीच्या police अधीक्षक निवेदिता गुप्ता यांनी तपासाचे आदेश दिले. फुटेज लीक कसे झाले आणि यामागे कोण आहे याची चौकशी सुरू झाली असून लवकरच याबाबत अधिकृत माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या घटनेनं police दलातील तणावपूर्ण नातेसंबंध आणि राजकीय हस्तक्षेपाचा वास्तव समोर आलाय. व्हायरल फुटेजने police विभागाला धक्का दिला असून संबंधित घटनेच्या चौकशीसह या प्रकरणातील दोषींवर कारवाई होण्याची अपेक्षा आहे. Peoples news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.